दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद येथील राऊंड टेबल यशवंत विद्यालय इथं वृक्षारोपण आणि महात्मा गांधी तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी महासिद्ध हंडे यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल माजी मुख्याध्यापक संगणण्णा पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. यावेळी सरपंच शशिकांत बिराजदार, समितीचे माजी उपसभापती संदीप टेळे, माजी सरपंच शांतकुमार गडदे, माजी उपसरपंच अरविंद शेतसंधी, इराणाना बनसोडे, पोलीस पाटील सैपन बेगडे, पत्रकार बिसल सिद्ध काळे, प्रशालेच्या मुख्याध्यापिका RA Dashwant, सहशिक्षक लक्ष्मीकांत बिराजदार, राठोड जमादार GI, Waghmode SA, Gujja VS, Bidwe NB, Dindure DS, Birajdar LH, Patil PS, Poddar SG, Sadarkhed SS, Isake PT, Kamble SL, Bagle AR, Birajdar SA, Kamble VL, शिक्षकेतर कर्मचारी सुतार SR, Khandekar SS, Bagle SD, Kamble VN आदी उपस्थित होते.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाचा मुजरा करून मी श्री महासिद्ध रामगोंडा हंडे, राऊंड टेबल यशवंत विद्यालय औराद यांच्यातर्फे माझा महात्मा गांधी तंटामुक्त अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आणि दैनिक एकमत परिवारातर्फे कृषीरत्न पुरस्कार प्रगतशील शेतकरी मिळाल्याबद्दल यशवंत विद्यालय औरादातर्फे माझा यथोचित सत्कार केले. आणि या प्रसंगी गावचे प्रथम नागरिक शशिकांत बिराजदार आणि माजी सरपंच शांतकुमार गडदे, माजी उपसरपंच इरण्णा बनसोडे, माजी उपसरपंच अरविंद शेतसंधी आणि पोलीस पाटील सैपान बेगडे, पत्रकार प्रसिद्ध काळे आणि आमचे मार्गदर्शक आणि माजी मुख्याध्यापक संगण्णा पाटील सर आणि आपले यशवंत विद्यालयाचे HM headmaster Dashwant madam आणि सगळे शिक्षक वृंद यांनी माझे इथे बोलून यथोचित सत्कार केल्याबद्दल सर्वांचा मी आभारी आहे.
या ठिकाणी आज महासिद्ध हंडे यांचा जो सत्कार करण्यात आला, एक तंटामुक्ती म्हणून RR पाटलांनी उपमुख्यमंत्री असताना त्यांनी ही योजना काढली, महात्मा गांधी तंटामुक्त योजना, की गावातले तंटे गावातच मिटावावं, पोलीस स्टेशनला जाऊ नये आणि त्याचा भार इथंच कमी व्हावं, या उद्देशाने त्यांनी सुरुवात केली आणि आत्तापर्यंत ती अंमलबजावणी आहे. तर महासिद्ध हंडे हे पहिले ग्रॅज्युएट आहेत बरं का, तंटामुक्ती याच्यामध्ये पहिले ग्रॅज्युएट आहेत. आत्तापर्यंत ग्रॅज्युएट लोकांची निवड झालेली नाही, तरी पण हे योग्य निवड आहे. आणि तसेच कुठलेही धार्मिक कार्य असो, कुठलेही सामाजिक कार्य असो, त्याच्यामध्ये हिरिरीने भाग घेणारे आहेत महासिद्ध हंडे. आणि परवा जे कृषी रत्न पुरस्कार मिळालं, दैनिक एकमत आहे का?
हां, दैनिक.
हा, दैनिक एकमत, हां, त्यातर्फे त्यांना कृषी रत्न मिळालं. त्यासाठी ही जी आहे त्यांना पुरस्कार मिळालेला आहे, ही योग्य आहे. अगदी तंटामुक्ती झाल्याबद्दल, तंटामुक्तीचे अध्यक्ष झाल्याबद्दल हे सुद्धा अगदी निपक्षपातपणे त्यांनी एक न्याय देणारे म्हणा किंवा सगळ्यांना घेऊन जाणारे असे एक व्यक्ती आहेत. त्यांचं उत्तरोत्तर कार्य आणखीन भरभराटीचं जावं हे तुम्ही दोन चार शब्द सांग माझे.